City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले यांची जयंती नऊ ऑगस्टला असते आणि आज आठ ऑगस्टला केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग ही खरंच अतिशय दुर्दैवी आणि मन हेलावणारी घटना घडली आहे. कोल्हापूरकरांसाठी अतिशय दुर्दैवाचा दिवस. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सुतार, कोल्हापूर.